40 वर्षांपूर्वी निळवंडे प्रकल्पाची किंमत 8 कोटी रुपये होती आणि ती आता 5177 कोटी रुपयांवर गेली आहे आणि हे माजी महसूलमंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचं पाप आहे आणि ते त्यांनी स्वीकारलं पाहिजे, अशी टीका महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी माजी महसूलमंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर केली आहे. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या संगमनेर येथील निवडणूक प्रचार कार्यालयाचा शुभारंभ महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. निळवंडेसाठी खासदार लोखंडेंचं काडीचंही योगदान नाही, ते केवळ थापाड्या मारतात, अशी टीका आमदार बाळासाहेब थोरात यांनी भरसभेतून केली होती. यावर खासदार लोखंडेंना विचारलं असता ते म्हणाले की निळवंडे प्रकल्प आम्ही बनवला असं अजिबात आम्ही म्हटलो नाही, मात्र गेली 45 वर्षांपासून रखडलेल्या निळवंडे प्रकल्पाच्या कामाला गती देण्याचं काम खासदार म्हणून मी केलं आहे. मात्र आमदार बाळासाहेब थोरात यांच्या विधानसभा मतदारसंघातील 80 गावी या प्रकल्पाखाली येत आहे. या भागातील शेतकऱ्यांना 40 वर्ष झुलवत ठेवलं असा गंभीर आरोप करत ते म्हणाले की ही सर्व गावे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या ताब्यात होती. एवढ्या वर्ष तुम्ही झोपले होते का, असा प्रतिसवाल खासदार लोखंडेंनी बाळासाहेब थोरातांवर केला. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे तत्कालीन खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदारसंघातील विकास कामांसाठी 5 कोटी रुपये खर्च करण्यासाठी मिळाले होते. त्यातील 1 कोटी 31 लाख रुपये अखर्चित राहिले. तो निधी मी 2014ला खासदार झाल्यानंतर मला मिळाला. तुम्ही दिलेल्या उमेदवाराचा शिल्लक राहिलेला 1 कोटी 31 लाखांचा निधी खर्च का केला नाही, याचं उत्तर जनतेला द्यावं, असा प्रतिसवाल खासदार लोखंडेंनी थोरातांना केला.
8 कोटीचं श्रेय आम्ही 5177 कोटीवरती आमचं आहे, मग आम्ही मानू शकतो. हे पाप पण तुम्ही घ्या, ते पाप पण ते घ्या. त्या ठिकाणी मी एवढं सांगेन की भोजापूर चाळी आहे, की किती वर्ष झालं त्या लोकांना कोण नेतृत्व करतंय? आणि नेतृत्व करायला पुण्याचा धन्यवाद तर पापाचा धन्यवाद ना, आम्ही करू शकलो नाही म्हणून सांगा त्यांना. कोटी 31 लाख रुपये खर्चित झाला आणि मी 2014ला या भागाचं नेतृत्व करायला तो निधी मला मिळाला. आणि म्हणून बाळासाहेब थोरातला माझी विनंती आहे की रिक्वेस्ट आहे की 131 कोटी रुपये का खर्च करण्यात आले नाही ते एकदा मला प्रश्न सांगा. आणि दुसरा माझा, या मतदारसंघामध्ये 2005ला जो जायकवाडीला समान पाणी वाटप कायदा झाला, त्यामुळे ब्रिटिशांनी आपल्यामध्ये न्याय दिलेला आहे. त्यावेळेस न्याय घालण्याचं काम हे बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे. आणि 2005चा कायदा एवढा डेंजर आहे की मराठवाड्याचे सर्व आमदार एकत्र येतात. त्यावेळेस नगर जिल्ह्याचे 13 आमदार होते, त्यांना एकत्र आणण्याची भूमिका का नाही? तुम्ही त्यावेळेसचे मुख्यमंत्री या ठिकाणी विलासराव देशमुख साहेबांच्या अंडरमध्ये मराठवाड्याला पाणी देण्यामध्ये तुमचा सहभाग होता आणि तो सहभाग ब्रिटिशांनी दिलेला न्यायाची भूमिका तुम्ही आपल्या हक्काचं पाणी घालवलं. उद्या जर चौथं रोटेशन मिळालं नाही तर आपला भागातला बागायत भाग आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, ते कोरडवाहू आणि उद्ध्वस्त व्हायला कारण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं तत्पर सेवा आणि भांडणाची दर, मी खुडूक कोंबडीसारखं नाही, तो उमेदवार जो आहे बघितलं तरी गप्प बसेल आणि मी बघितलं तरी भांडणारा खासदार आहे. मी अनेक वर्ष मी कार्यकर्त्यातला आमदार होतो आणि कार्यकर्त्याचा खासदार आहे आणि म्हणून मला त्याची चिंता. ठिकाणी आम्ही खासदार म्हणून काम करत असताना सर्व गावामध्ये फक्त त्यांनी सभा मंडप दिले, दर्शनी भागाला दिले. एक तरी माझं थोरात साहेबांना आणि त्यांना माझं चॅलेंज आहे, खासदारांनी ते एक सभा मंडप जर सोडला तर एखादं काम मी 10 कामं सांगू शकतो. त्या ठिकाणी योग भवन आम्ही बनवले, त्या ठिकाणी हायमॅक्स आम्ही दिले, त्यांची गावाला 2023ला पाणी आणलं. मग माझं मत आहे 40 वर्ष आणि 7-8 कोटीचा प्रकल्पाला 5177 कोटीवर घेण्याचं काम हे पाप आहे. हे बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे, ही खासदार म्हणून माझी मागणी आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.